नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे कच्च्या पपईपासून रेसिपी. कच्ची पपई आपण नुसती खात नाही, त्याचं सॅलड बनवतो, चटणी बनवतो, पण हा अगदी वेगळा प्रकार आहे. कच्च्या पासून पपईपासून आपल्याला विटॅमिन सी आणि डायजेशन खूप छान होतं. अशी कच्ची पपई आपण घेतलेली आहे आणि कापायची आहे, त्याच्या फोडी करायच्या आहेत आणि आपल्याला उकळत्या पाण्यात घालायच्या आहेत. तुम्ही थंबनेलला पाहिलंच आहे कच्ची पपई उकळत्या पाण्यात. नक्कीच तसंच करायचं आहे आपल्याला. साल आधी काढून घ्यायची आहे आणि नंतर छान स्वच्छ धुवून आपल्याला उकळत्या पाण्यात घालायची आहे. अगदी वेळ नाही लागत साल काढायला, पटापट निघली जाते अशा छोट्या छोट्या फोडी केल्यानंतर. मैत्रिणींनो, तुम्ही कधी केले का कच्च्या पपईची रेसिपी? केली असली तर मला नक्की एक कमेंट करून जरूर कळवा का तुम्हीसुद्धा कच्च्या पपईची काही रेसिपी बनवलेली आहे. पण माझी ही अगदी वेगळी रेसिपी आहे, हेल्दी पदार्थापासून, घरच्याच पदार्थापासून बनणारी मऊ लुसलुशीत, होटाने तोडून इतकी मऊ लुसलुशीत. आता झालेल्या आपल्या फोडी करून स्वच्छ धुवूनही घेतलेले आहे. एक भांडं ठेवलेलं आहे आपण गॅसवरती, त्याच्यात मी दोन ग्लास पाणी घातलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद असं घालून घेतलेलं आहे आणि पूर्ण हलवून घ्यायचं आहे आपल्याला पाणी ते. त्याच्यानंतर आपल्याला फोडी घालायच्या आहेत. पपईच्या फोडी गरम पाण्यात का घालायच्या हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, कारण पपई कच्ची असली का त्याला थोडासा चीक असतो, तो सगळा निघून जातो आणि नरम लुसलुशीत आपल्याला पपई मिळते. कारण कच्ची पपई असल्याने थोडी कडक असते, त्याचा गर निघायला थोडा हार्ड जातो, म्हणून आपल्याला उकळत्या पाण्यात कच्ची पपई घालून घ्यायची आहे आणि दोन मिनटं अशी वाफाळून घ्यायची आहे. पहा, आपला पपईचा कलरही बदललेला आहे आणि वाफही चांगली बसून थोडी नरम झालेली आहे, जास्त उकळायची नाही. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा मी सोलून घेतलेला आहे, कापून घालायचा आहे. कापून याच्यासाठी घालायचा आहे की आपला कांदा छान बारीक आपल्याला का वाटून घ्यायचा आहे. एक कांदा घातलेला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या कळ्या आणि एक इंचभर आल्याचा तुकडा, असं सगळं घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपलं पपईसुद्धा शिजवलेली आहे, म्हणजे वाफवून घेतलेली, तीसुद्धा आपल्या त्याचा गर करायचा आहे. त्यालासुद्धा असेच तुकडे करून आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पहा छान असा मँगो ज्यूस दिसतोय का नाही, तसाच करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यात आपण वाटण केलेलं आहे हिरवं, म्हणजे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कांदा हे सुद्धा घालून घ्यायचं आहे. हे सगळं घातल्यानंतर आणखीनही आपल्याला त्याच्यात पदार्थ घालायचे आहे. ते कोणते आहे ते तुम्हाला मी सांगते. मी जिरं घातले आहे एक चमचाभर, सफेद तीळ घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तोंडाला चव देते असा पदार्थ आहे. आता हळद घातलेली आहे, घरगुती मसाला घातलेला आहे आणि एक सिक्रेट मसाला तो सुद्धा घालायचा आहे. सिक्रेट मसाला हा आहे आपला मॅगी मसाला. मॅगी मसाला घरच्या घरी बनवून घेतलेला आहे. अगदी तोंडाला चव देतो तो आणि तोंडात टाकल्या टाकल्या असं छान होटाने तोडवावा असा पदार्थ बनतो. आता सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर पहा थोडीशी मिरची राहिलेली, ती तोंडात येऊ नये आणि तिखट लागू नये म्हणून आपल्याला काढून घ्यायची आहे. आता सगळा मसाला आपला मिक्स झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी बेसन आणि तीन वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ. हाय का ना हेल्दी रेसिपी. आणि नाश्त्याला करा, जेवणाला करा किंवा तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अत्यंत उत्तम पर्याय असा आहे आणि दोन दिवस टिकणारा पदार्थ आहे. तुम्ही कुठे बाहेर गेला तरीसुद्धा हा पदार्थ तुम्ही घेऊन जाऊ शकता करून. नक्कीच मऊ लुसलुशीत दोन तीन दिवस राहणारा पदार्थ आहे. काहीही खराब होत नाही आणि वासही येत नाही असा आपल्या कच्च्या पपईचा पदार्थ होतो. पहा मैत्रीण, तुम्हाला जर अशा आवडत असेल ही रेसिपी तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा, त्यांनाही सांगा कमेंट करायला, व्हिडिओ कुठून पाहता. आणि मैत्रिणींनो, हे तुमचं घरचंच चॅनल असल्यासारखं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता का तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. आता आपल्याला एक रुमाल घ्यायचा आहे ओला करून आणि छान गोळा करून पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असं पीठ झालेलं आहे. पटकनी होतं असं थापून, काहीही वेळ लागत नाही. आणि थापल्यानंतर आपल्याला तवा गरम ठे करत ठेवलेला आहे, तव्यावर घालून घ्यायचा आहे. पहा आपला आता तवासुद्धा गरम झालेला आहे. त्याच्यावर थोडं आपण तेल घालून घेऊ आणि ह्या रेसिपीला तुम्ही तूपही वापरू शकता किंवा असं बटरही वापरू शकता, त्यानेसुद्धा अगदी तेवढाच खमंग लागेल असा पदार्थ होणार आहे. हे पहा, आता मी तव्यावर घालून घेतलेला आहे आणि आपल्याला आपण थालीपीठं करतो तसे थोडंसं होलही पाडून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, होल का पाडायचे आहे? आपण तेल त्याच्यात सोडूया आणि ते तेल गेल्यानंतर छान खरपूस भाजून होतो आणि सुंदर असा सुगंधही सुटतो त्याला आणि खरपूस खमंग आपल्याला पदार्थ मिळतो. ह्या पदार्थाला म्हणतात पपईचे घारे. पहा, तुम्ही भोपळ्याचे घारे पाहिलेत, पण पपईचे घारे कधी पाहिलेत का? नक्कीच नसेल पाहिले, तर एकदा करून पहा पपईचे घारे. आता थोडंसं वरती सुकल्यानंतरच आपल्याला पलटी करायचं आहे, म्हणजे खालूनही व्यवस्थित खरपूस भाजला जाईल आणि वरूनसुद्धा खमंग चटपटीत मऊ लुसलुशीत असा पदार्थ तयार होणार आहे. मैत्रिणींनो, नक्कीच करून पहा. तुमच्या ताटामध्ये शिल्लक तर राहणार नाही, टिफिनला नेला तरीसुद्धा तुम्हाला खायला भेटणार नाही, दुसरीच खाऊन फस्त करतील अशी रेसिपी होणार आहे. तुम्ही ही रेसिपी नुसतीच खाऊ शकता किंवा कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. चहाबरोबर खा, सॉसबरोबर खा किंवा चटणीबरोबर सुद्धा ही रेसिपी तुम्ही खाऊ शकता. आता झालेला आहे पहा खरपूस भाजून आणि दुसरंही मी केलेलं आहे घारे, ते सुद्धा घालून घेणार आहे आणि खरपूस भाजून घेणार आहे. मैत्रिणींनो पहा, अगदी रेसिपी भन्नाट झालेली आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की मला एक कमेंट करा आणि ह्याच्यामध्ये काही फरक करायचा असला तरीसुद्धा मला तुम्ही सांगू शकतात. आपलं घरचं चॅनल समजून तुम्हाला काही फरक करायचा असला तर नक्कीच मला सांगा आणि मला तेवढंच तुम्ही सांगितलेलं वाचायला आवडेलच आणि ऐकायलासुद्धा. झालेल्या आहेत आपल्या सगळ्या पाहून पहा. तुम्ही प्रवासालाही न्या, काहीही प्रॉब्लेम नाही. दोन दिवस आरामशीर टिकणारे आपले पपईचे घारे झालेले आहे. करून पहा. पहा, मी आता तोडूनसुद्धा दाखवते, इतके मऊ लुसलुसीत झालेले आहे. बाय बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आपण अशाच नवीन काही रेसिपीमध्ये. तोपर्यंत घाऱ्यांचा स्वाद घ्या. वेगळेच घारे आहेत आपल्या कच्च्या प पपईपासून. थोडीशी पाडायला लागलेली पपई होती, त्या पपईपासून बनवलेली आहेत. म्हणजे थोडासा गोडच पदार्थ तोंडात आपल्या येतो, गोड स्वाद थोडासा आणि तिखटही, चटपटीत खमंग. नक्कीच करून पहा, तुम्हाला आवडेल असा पदार्थ झालेला आहे. तुम्हाला मी खाऊनही दाखवते कसा झाला आहे तो. अगदी तोंडात टाकताच विरघळतोय असा पदार्थ झालेला आहे. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता.